चंदीगडमध्ये रोपड रेंजचे उपमहानिरीक्षक हरचरण सिंह भुल्लर यांच्यावर लाचखोरीचा आरोप केला गेलाय. सीबीआयकडून भुल्लर यांना लाचखोरीच्या आरोपाखाली अटक केली गेली आहे. हाय प्रोफाईल अटक सत्रामुळे पोलीस दलात खळबळ माजलेली आहे. तक्रारदाराकडून 8 लाख रुपयांची लाच मागितल्या प्रकरणामध्ये सापळा रचून ही कारवाई केली गेली. 5 कोटीपेक्षा अधिक रोकड, जवळपास 1.5 किलो सोनं आणि इतर महागड्या वस्तू या कारवाईमध्ये जप्त केल्या गेल्यात. चंदीगडमध्ये ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. उपमहानिरीक्षक असलेल्या हरचरण सिंह भुल्लर यांना अटक करण्यात आलेली आहे. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेलेत त्यांच्याकडून. शिल्पा.
रिद्धी, सीबीआयने पंजाब पोलिसांच्या रोपड रेंजचे डीआयजी हरचरण सिंग भुल्लर यांना 5 लाख रुपयाची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. डीआयजी भुल्लर यांनी मंडी गोविंदगडमधील एका भंगार विक्रेत्याकडून लाच मागितली होती आणि त्यानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. दिल्ली आणि चंदीगड येथील सीबीआय पथकांनी सापळा रचून भुल्लर यांना अटक केलेली आहे. 52 जणांचं सीबीआय पथक भुल्लरांच्या मोहाली कार्यालयाची आणि चंदीगडमधील सेक्टर 40 येथील त्यांच्या घराची झडती घेत आहे, जिथे अनेक महत्त्वाची कागदपत्र जप्त करण्यात आलेली आहेत. भुल्लरची सध्या एका गुप्त ठिकाणी चौकशी सुरू देखील आहे. दरम्यान सीबीआयशी संबंधित ही माहिती आपल्याला सूत्रांनी दिलेली आहे. भुल्लरच्या घरातून 5 कोटी रुपयांहून अधिक रोख रक्कम जप्त देखील करण्यात आलेली आहे. ही रोकड 3 बॅगांमध्ये आणि एका ब्रीफकेसमध्ये भरण्यात आली होती. सीबीआय पथकाला 2 नोटा मोजण्याच्या मशीन बोलवाव्या लागल्या, इतकी ही रक्कम होती. आलिशान वाहने आणि दागिने देखील यामध्ये जप्त करण्यात आलेले आहे. 15 मालमत्ता देखील या चौकशी दरम्यान सापडलेल्या आहेत आणि या प्रकरणाचा अधिक तपास सीबीआय करत आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी शिल्पा.